छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील नांदा तांडा ते चारूतांडा या दरम्यान मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा रस्ता तयार करण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे व बोगस पद्धतीनं सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कामात थातूरमातूर मुरूम, निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरले जात असून रोलरनं व्यवस्थित दबाई न करता गिट्टी उघडी पडलेली आहे. तसेच या रस्त्याला साईड ड्रॅम नाली नसल्यामुळे पावसाचं पाणी साचून शेतकऱ्यांच्या पिकाचं व शेताचं मोठं नुकसान होत आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. याहून गंभीर म्हणजे शिवसाई कन्स्ट्रक्शनच्या मालकानं कोणतीही परवानगी न घेता सागवान, लिंब इतर वृक्षांची अवैध कत्तल केल्याचा आरोप आहे. हे खोदकाम करताना पोकलँड मशीनच्या सहाय्यानं वृक्षतोड करण्यात आल्यानं ग्रामस्थांमध्ये रोष आहे. मागील वर्षी सुद्धा या कंपनीनं नांदा गावातील पुलाचं बोगस काम केलं होतं, तेव्हा ग्रामस्थांनी हे काम थांबवलं होतं, तरीही शासनानं कोणतीही कारवाई केली नाही. आता पुन्हा त्याच प्रकारे या रस्त्याचं बोगस काम सुरू असल्यामुळं ग्रामस्थांनी शिवसाई कन्स्ट्रक्शन्सवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अवैध वृक्षतोडीच्या प्रकरणी अजिंठा वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या सावळदबारा वन परिमंडळातील अधिकारी घटनास्थळी हजर राहून पंचनामा केला असून पुढील तपास सुरू असल्याचं समजतंय. ग्रामस्थांचा सवाल, कायद्याच्या नावाखाली जर अशी बोगस कामं सुरू राहिली तर शासन गप्प का आहे? India News R7साठी बहादूर चव्हाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.